जास्त परतावा मिळवा, हमखास फायदा होईल अशा गोड गोड आश्वासनांनी शिर्डीतील ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स या कंपनीने ग्राहकांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घातलेला आहे. विशेष म्हणजे या कंपनीचा मास्टरमाइंड bhupendrasavale उर्फ bhupendrapatil हा saibaba संस्थानच्या कर्मचाऱ्याचा मुलगा आहे. या फसवणुकीत त्याच्या कुटुंबासह इतर सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून फसवणुकीचे प्रकार जास्त वाढलेले आहेत. लोकांना झटपट श्रीमंत व्हायचं आहे. मागील काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये खूप सारे प्रकरणं समोर आलेले आहेत. लासलगाव, अहिल्यानगर, पुणे अशा बऱ्याच ठिकाणी या फसवणुकींचे प्रकार झालेले आहेत. तरीही लोकांना जाग येत नाहीये. लोकांना झटपट श्रीमंत व्हायचंय. असाच काहीसा प्रकार झालेला आहे saibaba च्या शिर्डीमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. शिर्डी saibaba संस्थांमध्ये अनेक वर्षांपासून नोकरी करणारे राजाराम सावळे यांचा मुलगा bhupendrasavale याने gromoreinvestmentfinance ही कंपनी पाच वर्षांपूर्वी स्थापन केली. संस्थांमध्ये असलेले कर्मचारी राजाराम सावळे यांनी मी मीही या संस्थेचा कर्मचारी आहे असे साई संस्थांमधील कर्मचाऱ्यांना सांगत त्यांनी अनेक कर्मचाऱ्यांना विश्वासात घेतले. माझ्या मुलाच्या कंपनीत पैसे गुंतवणूक केल्यास चांगला नफा मिळेल असे सांगत साई संस्थांमधील अनेक कर्मचाऱ्यांना आपल्या जाळ्यात ओढले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने सुरू झाला नागरिकांना गंडा घालण्याचा खेळ सुरू. संस्थान कर्मचाऱ्यांनी गुंतवणूक केलेला पैसा वेळेवर मिळण्यास सुरुवात झाली. त्यानंतर bhupendrasavale पाटील याने अनेक कर्मचाऱ्यांना आपल्या जाळ्यात ओढण्यास सुरुवात केली. दहा बाय दहाच्या घरात राहणारा हा bhupendrasavale अचानकपणे बंगला घेतो, महागड्या गाड्या घेतो, टोलेजंग साखरपुडा करतो. या सर्व खोटारड्या श्रीमंतेकडे बघून लोकांना असं वाटायला लागलं की ग्रोमोर कंपनीत पैसे इन्व्हेस्ट केल्यावर चांगला नफा मिळतो. इथून कंपनीच्या गुंतवणूकदारांची संख्याही वाढत गेली. मात्र एक दिवस अचानक कंपनीचे ऑफिस बंद करून, फोन बंद करून bhupendrasavale हा आपल्या कुटुंबासोबत फरार होतो. त्यानंतर त्याची शोधाशोध सुरू होते. पण पुन्हा काही महिन्यांनंतर भूपेंद्र हा काही लोकांच्या संपर्कात येतो. जून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वांचे पैसे परत देणार असे आश्वासित करतो. पण गुंतवणूकदारांचा संयम तुटलेला असतो, त्यामुळे गुंतवणूकदार पोलिसात जाऊन तक्रार करू लागतात. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा या शहरात पहिला गुन्हा दाखल होतो. त्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागते आणि bhupendrapatil याला अटक करते. त्यानंतर shirdi, राहता या ठिकाणी अनेक गुंतवणूकदार समोर येऊन bhupendrapatil याच्या विरोधात तक्रारी दाखल करू लागतात. एकाच दिवशी शिर्डीतील पोलीस ठाण्यात एकवीस तक्रारी दाखल झाल्या. त्यात काही शिर्डी संस्थांमधील कर्मचारी देखील होते. सध्या तरी शिर्डीतील गुंतवणूकदारांची पावणे दोन कोटी रुपयाची फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. हळूहळू या तक्रारी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावर प्रतिक्रिया देताना माजी खासदार डॉक्टर sujayvikhe यांनी असे सांगितले आहे की या कंपनीत जवळपास सत्तर टक्के saibaba संस्थांमधील कर्मचारी आहेत. त्यापैकी चार कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांनी एजंटगिरी केल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. तब्बल साडेतीनशे कोटी रुपयांची ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीत गुंतवणूक केल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. झटपट मार्गाने पैसे कमवण्याच्या अनेक योजनांमुळे आतापर्यंत खूप लोकांची फसवणूक झालेली आहे. तरी देखील नागरिक या योजनांमध्ये आपले पैसे गुंतवतात. ही खरोखर दुर्दैवी बाब आहे. आता हे गुंतवलेले पैसे लवकर मिळणं ही खूप कठीण बाब झालेली आहे, कारण आता या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर कोर्टाची प्रोसिजर होणार, त्यानंतर समजणार या लोकांकडे खरंच पैसा आहे की यांनी खर्च केलेला आहे. या सर्व गोष्टींचा तपास करण्यासाठी खूप वेळ लागेल. यात गुंतवणूकदारांना चांगलेच परिणाम भोगावे लागणार आहे. यात खरोखर आरोपींची चूक नसून गुंतवणूकदारांची चूक आहे, कारण राज्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक ठिकाणी फसवणुकी झालेल्या आहेत. तरी देखील नागरिक या असल्या फसव्या कंपनीकडे आकर्षित होऊन आपले पैसे चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्ट करतात. काही लोकांनी तर आपल्या रिटायरमेंटचे पैसे टाकलेले आहेत. आयुष्यभराची कमाई काही वेळात वाया घालवलेली आहे. या सर्व गुंतवणूकदारांना न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो. या सर्व मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला काय वाटतंय? ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स या कंपनीत इन्व्हेस्ट केलेले पैसे परत मिळतील? पोलीस यंत्रणा आणि सरकार या सर्व नागरिकांना पैसे परत मिळवून देण्यास यशस्वी ठरतील? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.